3-4 दिवसाआधी अम्माची पढाई केंद्र जे सन्माननीय आमदार साहेबांनी चालू केलं होतं, त्यांनी संपूर्ण त्यांना रिपब्लिकन चळवळीतल्या लोकांनी, बाबासाहेबांच्या चळवळीतल्या लोकांनी निषेध दिला. त्यानंतर त्यांनी तिथून ते दीक्षाभूमी अम्मा की पढाईचं पूर्ण केंद्र दुसरीकडे हटवलं. पण त्यानंतर त्यांचा एक कार्यकर्ता होता वासमवार नावाचा, की हाथी चलता है और कुत्ते भौंकते हैं म्हणून हा जो शब्द वापरला, हा निंदनीय बाब आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्याला आठवण करून देतो की आम्ही शौर्य लोक आहोत. आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कवाडे गटात आणि जयदीप कवाडे यांच्या गटातले लोक आहोत. आम्ही कुणाला अशा धमक्या कुणाचा ऐकणार नाही. अगर दुबारा धमक्या देतील तर आम्ही त्याचे प्रतिउत्तर त्यांच्या बिलकुल कार्यालयात जाऊन देऊ. नाही तर अशा फालतू धमक्या देणं बंद करा तुम्ही. तुम्ही आपलं हटवलं, आमचा निषेध होता त्याबद्दल तुम्ही हटवलं, तुम्ही अम्माची पढाई दुसरीकडे लावली. हे सगळं झाल्यानंतर आम्ही मेटर इथंच संपवण्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर मेटर वाढवण्याचा कार्यक्रम अगर आमदार साहेबाचे फालतू माणसं करत असतील तर त्यांनी आपल्या तोंडाला थोडं ताबीज बांधून करावं, हे मला आमदार साहेबांना सांगायचं आहे. सन्माननीय आमदारांनी हे सुद्धा म्हटलं आहे वर्तमान पेपरामध्ये की अम्मा की पढाईमध्ये आमचे 27 MPSC UPSC चे पोरं आमचे पास झालेले आहेत. तर ते MPSC UPSC चे पोरं का 3 महिन्यामध्येच तयार झाले का? आणि त्यांनी पूर्ण MPSC UPSC चा पूर्ण अभ्यास करून त्यांनी म्हणजे टोटली ऑफिसर झालेत का? हे फार लोकांना त्रास देण्याचं आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम जे करत आहेत आमदार साहेब, यांनी हे बंद करायला पाहिजे. MPSC UPSC चा मुलगा एक राहते तर त्याला रात्रंदिवस अभ्यास करून 5-5 न 7-7 वर्ष लागतात. काही काही पोराचं आयुष्य खराब झालेलं आहे आणि अम्मा की पढाईमध्ये 3 महिन्यामध्येच यांचे मुलं तयार झाले म्हणून हा सांगत आहे. हे चुकीची बातमी नाही करायला पाहिजे एका आमदारांनी, असं माझं मत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दीक्षाभूमीवर जे काय घडत आहे ते बंद करायचं काम केलं. अगर त्याची त्यांना अगर जाणीव, अगर दुःख झालं असेल तर त्यांनी ते दुःख विसरून जावं. त्यांनी चुकी केली, चुकी केलेल्या माणसाचं दुःख होते. आणि त्यांनाही जे प्रहार घडवला आहे त्या वासमवारकडून, तर तो वासमवारनी सीधा डायरेक्टली अनिल रामटेकेशी संबंध किंवा फोन नंबर घेऊन बोलावं, त्याचं प्रत्युत्तर त्याला देतो मी.
मला काय म्हणायचं आहे, आमदारांनी अम्मा की पढाई चालू करावं आणि संबंध महाराष्ट्रात करावं. प्रत्येक विद्यार्थी 10 वर्षापर्यंत किंवा 5-6 वर्षापर्यंत MPSC होत नाही, पण अम्मा की पढाईच्या उपक्रमामधून 3 महिन्यामध्ये 27 पोरं त्यांनी पास केलं, तर संबंध महाराष्ट्रात त्यांनी करावं. आणि त्यांचा माणूस म्हणतो, त्याचं नाव आहे नकुल वासमवार, तो म्हणतो हाती चलता है कुत्ते भौंकते हैं. त्यांना माहीत नाही की 340वी कलम भारतीय संविधानातली ती SC ST साठी होती आणि इथल्या शेड्यूल कास्टनी ते संघर्षानं रिझर्वेशन, शिक्षणाचं रिझर्वेशन केलं. तर हा यांनी कुठलं केलं? आणि ते नकुल वासरवार म्हणतो की कुत्ते हे म्हणून, त्याला इतिहास माहीत आहे का? आताच अनिल भाऊनी सांगितलं की शौर्य दिन, 500 महाराणी 28,000 पेशव्यांवर विजय मिळवला. अरे आम्ही तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे, ऊन वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, आम्ही तुफानातले दिवे. तुम्ही.